नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी आपण ज्यावेळेस प्रिन्स कट ब्लाऊज शिवतो त्यावेळेस फिटिंग करताना कमरेच्या साईडला कमी किंवा जास्त होतो. तर बघा, हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि इथे मी फिटिंग करून घेतलेला आहे. इथे बघा एकदम ॲक्युरेट आलेला आहे आणि दुसऱ्या साईडचाही दाखवते. इथेही नॉर्मल एकाच पॉईंटचा फरक पडलेला आहे, जास्त नाही. पण बऱ्याच जणींचा अर्धा पाव इंच किंवा एक इंचाचा गॅप पडलेला जातो. त्याचं कारण काय आणि तुम्ही कटोरी वाढवताना किंवा प्रिन्सचा भाग वाढवताना कशा पद्धतीने वाढवता, तो चुकीचा आहे की बरोबर, तेही या ठिकाणी बघून घ्या. इथे मी जे प्रिन्सचं पॅटर्न काढून ठेवलेलं आहे माझ्या दुसऱ्या क्लायंटचं आहे, तर त्यांचं मी इथे कशा पद्धतीने वाढवते ते तुम्हाला दाखवते. तर बघा इथे वाढवायचं कसं आहे आपल्याला, हे कटिंग आपण रेड कटिंग करून ठेवतो, पण कटिंग केल्यानंतर याला वाढवायचं असतं. तर मी ते याला वाढवून घेणार आहे. या पद्धतीने हा जो प्रिन्सचा भाग आहे तो मी इथे व्यवस्थित मांडून घेते. तर बघा अगोदर कुठे बसेल याचा अंदाज घ्यायचा आहे. इथे मी या ठिकाणी व्यवस्थित परफेक्ट ठेवलेला आहे. तुम्हाला जर व्यवस्थित जमत असेल ठेवायला तर या पद्धतीने ठेवा किंवा याला पिनानं सेट करून घेतलं तरीही चालेल. तर मी इथे बघा या पद्धतीने हा भाग ठेवलेला आहे आणि ॲज it is इथे मी ड्रॉ करून घेणार आहे. ड्रॉ करताना कुठेही कमी जास्त ड्रॉ करू नका, कारण जसं आहे तसं इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे, जे जेणे की तुम्हालाही समजायला ते सोपं पडेल. बघा इथे बगलेचा भाग ड्रॉ केलेला आहे, आता हा गळेचा भाग आणि त्यानंतर जो प्रिन्सचा सेंटरचा भाग होता तोही आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने पूर्ण भाग मी इथे ड्रॉ केलेला आहे. त्यानंतर हा साईड पीस आपण याला म्हणू, तर हा साईड पीसही आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा इथे या ठिकाणी साईड पीस आहे तसा ड्रॉ करायचा, म्हणजे मग तुम्हाला कुठले भाग कुठे वाढवायचे ते सविस्तर मी समजावून सांगणार आहे. तर बघा इथे हा जो भाग आहे तो या पद्धतीने जशास तसा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. अगोदर बघा तुम्हाला दिसत असेल इथे मी व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा या ठिकाणी इथे आहे तसा इथे मी ड्रॉ करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर हा साईडला वाढवायचा कसा आणि कुठे तेही तुम्हाला दाखवते. तर पहा या ठिकाणी अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी दबणार आहे आपला कपडा, त्यासाठी इथे अर्धाच इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा टेपच्या मदतीने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर मी ते अर्धा अर्धा इंचाचं माप घेऊन पूर्ण या साईडला खुणा करून घेतलेल्या आहेत आणि ह्या खुणा आता ज्या आहेत त्या तुम्हाला मी डार्क करून दाखवते. इथे बघा बगलेचा जो शेप होता तो या खुणांना जुळून घेतलेला आहे. आता खालच्या साईडला बघा इथे इथे जिथे आपला भाग संपलेला आहे इथपासून अर्धा इंच फक्त खाली घ्यायचा आहे आणि इथे बघा आपली बटनपट्टी ज्या साईडला आहे तिथपासून इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. इथपर्यंत इथे आपल्याला तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. आता हा जो प्रिन्सचा गळ्याकडचा भाग आहे तो आपला वाढवून झालेला आहे. त्यानंतर या साईडलाही सेम तीच प्रोसेस करायची आहे. अर्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन, इथे शिलाई मार्जिन जे आहे ते अर्धा अर्धा इंच आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर मी इथे शिलाई मार्जिन अर्धा अर्धा इंचाचं घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने मी अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. या पद्धतीने याला आपण डार्क करून घेऊयात. तर मी इथे डार्क करून घेत आहे, म्हणजे आपला कुठला भाग कुठे आणि किती वाढवला तेही तुमच्या लक्षात येईल. तर बघा हा भाग मी इथे वाढवला आहे. आता इथे किती वाढवायचं ते पहा. तर इथे वाढवण्यासाठी आपण जो प्रिन्सचा मूळ पॅटर्न कट केलेला होता तो चेक करून घेऊयात. इथे किती पावणे तीन इंचाचा हा जो गॅप आहे तुम्ही घेतलेला होता, पहा व्यवस्थित बघून घ्या. इथे पावणे तीन इंचाचाच गॅप आहे. तर इथे जी तुमचा गॅप जेवढा आहे तेवढं वाढवायचं आहे. तुमचा गॅप कधी लहान असो किंवा मोठा असो, जसं चेस्टनुसार आपला गॅप लहान मोठा घेतो, तर इथे या पद्धतीने हा गॅप पावणे तीन इंचाचा होता. तर मी इथे पावणे तीन इंचाचं घेऊन वरपासून बगलेपासून तिरकी इथे लाईन टाकून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने याचं वाढवायचा जो का आपला भाग होता तो जेवढा वाढवायचा होता तेवढा मी पूर्ण वाढवलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला प्रिन्सचा भाग कुठेही काहीही वाढवायची गरज नाही. एवढं वाढवलं तरी अतिशय परफेक्ट, कितीही छातीचं ब्लाऊज असो याच पद्धतीने वाढवायचं. जर फक्त छाती लहान मोठी असेल तरच आपला जो पावणे तीन इंचाचा आपण जो गॅप बघितला होता तो गॅप लहान मोठा होईल. बाकी कुठलाही भाग कुठे कमी जास्त करायचा नाही. शिलाई मार्जिन जरी अठ्ठावीसची छाती असेल तरीही अर्धा इंच घ्यायची आणि चाळीसची छाती असेल तरी अर्धाच इंच घ्यायची आहे. बाकी कुठेही कमी जास्त करायचं नाही शिलाई मार्जिनमध्ये. बघा या पद्धतीने जर तुम्ही वाढवलं तर बघा इथे बघा पावणे तीनचा गॅप जशाच तसा राहिलेला आहे. आणि इथे बघा शिलाई मार्जिनला व्यवस्थित शिलाई मार्जिन जोडू आणि बघा या पद्धतीने आपण जोडून पाहू तर हा भाग एकदम परफेक्ट जोडला गेलेला आहे. तर या पद्धतीने हा भाग आपला जोडला जाणार आहे. बघा आता याचं बघा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते, स्टिचिंगही करून दाखवणार आहे कशा पद्धतीने याचं स्टिचिंग करायचं. तर पहा या ठिकाणी हा जो भाग आहे मी याचं अस्तर कटिंग करून पीस एकमेकांना जोडलेला आहे. अस्तर आणि पीस साईड पीस आहे यालाही जोडलेला आहे. त्यानंतर हा गळ्याकडचा भाग आहे तर यालाही जोडून घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर पाठीचा भाग जसा तुम्ही रेग्युलरमध्ये बनवता तसा बनवू शकता. ह्या या ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला खाली लावण्यासाठी लागणार आहेत. आणि हा जो पाठीचा भाग आहे जसा आपण रेग्युलर बनतो तसाच मी इथे बनवून घेतलेला आहे.
तुम्हीही याच पद्धतीने हा पाठीचा भाग अगोदर रेडी करून घ्या, नंतर तुम्हाला कुठे काय चेंजेस करायचे तेही तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. त्यासाठी अगोदर हा प्रिन्सचा भाग जो आहे फ्रंटचा आपल्याला स्टिच करून घेणं गरजेचं आहे. तर बघा या ठिकाणी हा प्रिन्सचा जो भाग आहे तो मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. दोन साईडचे दोन जे भाग आहेत ते आपण वेगवेगळे करून घेतलेली आहेत आणि इथे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन दबेल एवढ्या अंतरावरती आपल्याला टीप टाकून या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे जोडून घेत आहे. दोन्ही साईडचे भाग आपण इथे जोडून घेणार आहोत. तर बघा इथे दुसराही भाग लगेचच आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन दबलं गेलं पाहिजे आणि टीप मारताना नेहमी दोन दोन टीप टाकणं गरजेचं आहे. बघा इथे दोन दोन टिपा मी इथे टाकून घेत आहे. याच पद्धतीने तुम्हीही दोन टिपा टाकून घ्यायच्या आहेत. पहा या ठिकाणी मी दोन टिपा टाकून रेडी करून घेतलेला आहे ब्लाऊज. आता ब्लाऊजचं लुक बघा आणि पफ इथे छाती आहे बेचाळीस इंचाची आणि तरीही इथे मी पफ बघा किती सुंदर क्रिएट झालेला आहे. छाती कमी जास्त असेल तरीही चालेल, पण इथे पफ जो आहे तो एकदम व्यवस्थित क्रिएट झाला पाहिजे. हा जो ब्लाऊज आहे तो बेचाळीस इंचाचा ब्लाऊज आहे. पहा या ठिकाणी मी याच्यावरती दाबटीप टाकून घेत आहे. तुम्हीही याच प्रकारे दाबटीप टाकून घेणार आहात. पहा अशा पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. बघा इथे दाबटीप टाकल्यानंतरही आपला पफ किती छान क्रिएट झालेला आहे. म्हणजे इथे ब्लाऊज जो आहे जाड असेल तर याच्यावरती दाबटीप टाकणं गरजेचं आहे, म्हणजे लवकर फसकल्या जात नाही. तर बघा आता आपलं मेन जे काम आहे तर या पद्धतीने आपले दोन्ही पार्ट एकमेकांना लावून पाहायचे आहेत आणि त्यानंतर हे खालीवरी जर असेल तर ते एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा इथे हा जो पाठीचा भाग आहे तोही एकमेकांना चेक करून घ्यायचा आहे, कमी जास्त आहे का, तर इथे अजिबात कमी जास्त नाही. आणि बघा इथे फ्रंट आणि बॅक दोन्हीही लहान मोठं आहे आणि लहान मोठं असणंच गरजेचं आहे. तर बघा इथे आता हा जो भाग आहे तो एक्स्ट्राचा मी इथे चॉकच्या मदतीने एक सरळ टीप टाकून खून करून घेतलेली आहे. त्यानंतर एक टीप टाकून घेणार आहे. बघा इथे जिथे आपण खून केलेली आहे तिथे मी टीप टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी अर्धा ते पाव इंच सोडून इथे बाकीचं फॅब्रिक आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे कटिंग करून घेणार आहे. बघा आता दुसरा भागही सेम त्याच पद्धतीने आपल्याला चेक करून इथे बाकीचा भाग कट करायचा आहे. त्याच्यावरती टीप टाकून घेऊया जिथे आपण कटिंग केलेलं होतं तिथे.
त्यानंतर इथे आता बघा आपल्याला ही पाठीची पट्टी जशी आपण लावतो सेम त्याच पद्धतीने इथे पट्टी लावायची आहे. तर पहा इथे जेवढं आपल्याला शिलाई मार्जिन आपण तुम्ही घेता तेवढं शिलाई मार्जिन घ्या, इथे कमी किंवा जास्त घेऊ नका, कारण मग एवढं आपण सगळं फिनिशिंगला व्यवस्थित करून पुन्हा शिलाई मार्जिन जास्त घेतलं तर पुन्हा एखादा पार्ट कमी किंवा जास्त होऊ शकतो. त्यासाठी इथे दोन्ही भाग मी इथे या पद्धतीने तुमच्या शिलाई मार्जिनच्या पद्धतीने तुम्ही शिलाई मार्जिनची पद्धत घ्या. फक्त इथे हा पट्टी जोडून घ्यायची आहे, त्यानंतर त्याला दाबटीप द्यायची आहे आणि दाबटीप दिल्यानंतर आतल्या साईडला ही पट्टी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर बघा इथे आतल्या साईडला मी पलटी करून घेणार आहे लगेचच या पट्ट्या, म्हणजे दोन्ही आपलं इथे खाली जे क्रॉसपट्टी वगैरे असते इथे क्रॉसपट्टीची गरज लागत नाही अशी पट्टी वापरली तर. तर पहा या ठिकाणी दुसऱ्या साईडचीही मी लगेचच पलटी करून घेत आहे.
तर या पद्धतीने दोन्ही पट्ट्या मी आतल्या साईडला पलटी करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यावरती हात शिलाई करू शकता किंवा असंही राहिलं तरी काहीही हरकत नाही. आता हा एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घेऊ आणि पुन्हा मी तुम्हाला चेक करून दाखवणार आहे. तर बघा आता हा भाग आहे तो मी चेक करून दाखवणार आहे. बॅक आणि फ्रंट याच्यामध्ये काहीही फरक झालेला नाही, एकदम सेम पद्धतीने इथे जोडले गेलेले आहेत. आता पाठीला आपल्याला टक्स द्यायचे आहेत, ते लगेचच टक्स आपण देऊन घेऊयात या ठिकाणी. तर मी इथे लगेच पाठीचे टक्स जे आहेत ते देऊन घेणार आहे. दोन्ही साईडचे टक्स मी इथे दिलेले आहेत बघा. आता दोन्ही एकमेकांवरती लावून मी तुम्हाला चेक करून दाखवणार आहे. अजिबात आपला भाग कमी जास्त झालेला नाही. या पद्धतीने तिने जर आपण ब्लाऊज चेक केला तर ब्लाऊज फिटिंग करताना कमी जास्त होत नाही आणि एकदम परफेक्ट फिटिंग होते. तर पहा या ठिकाणी आपण कमरेलाही या ठिकाणी सेंटर काढून घेणार आहोत. कमरेपासून इथे असं लावून चेक करून घ्या, बघा कमी किंवा जास्त झालेलं नाही. त्यानंतर दुसराही भाग लगेचच आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दुसराही भाग चेक करून दाखवते. पहा या ठिकाणी दुसराही भाग याच पद्धतीने तुम्हाला चेक करायचा आहे. बघा फिटिंग करताना अजिबात कमी जास्त होणार नाही या पद्धतीने जर तुम्ही चेक केलं तर. बघा इथे बघा खालच्या साईडलाही अजिबात कमी जास्त नाही आहे. याच पद्धतीने तुम्हीही करून घेणार आहात. श्री स्वामी समर्थ.